बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. कागल तहसील कार्यालयाच्या वतीनं छत्रपती शाहू स्टेडियमवर शासकीय ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. शासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय, सहकारी संस्थांसह विविध ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध शाळांनी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. छत्रपती शाहू स्टेडियमवर तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. पोलीस दल, गृहरक्षक दल, विविध शाळातील एनसीसीचे छात्र, कागल नगर परिषद अग्निशमन दल, आरोग्य विभागासह विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. यावेळी पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, नायब तहसीलदार रुपाली सूर्यवंशी, अर्चना कुलकर्णी, ज्ञानेश्वर शेळकंदे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, विविध संस्थांचे पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते. कागल नगर परिषदेत मुख्याधिकारी अजय पाटणकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी चंद्रकांत गवळी, संजय चितारी, अभियंता सुनील माळी, आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे, बच्चन कांबळे यांच्यासह पालिकेचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. गैबी चौकात सार्वजनिक ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. नगरपालिका आरोग्य विभागाच्या स्वच्छता कर्मचारी सुनीता मारुती कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. श्रीमंत यशवंतराव घाटगे हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी संविधानाचं वाचन केलं. यावेळी नगरपालिकेचे पदाधिकारी, अधिकारी, नागरिक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कागल पंचायत समिती, पोलीस ठाणे, दिवाणी न्यायालय, सार्वजनिक बांधकाम विभाग, एस टी आगार अशा विविध ठिकाणी ध्वजारोहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संत रोहिदास विद्या मंदिर, राजे दिलीपसिंह घाटगे कर्णबधीर विद्या मंदिर, शाहू हायस्कूल, तुबा नाईक गुरुजी, सावित्रीबाई फुले विद्या मंदिर, सर पिराजीराव घाटगे विद्या मंदिर, नामदार गोपाळकृष्ण गोखले विद्या मंदिर, सरलादेवी यशवंतराव माने आणि जवाहर नवोदय विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.